पुढची महत्त्वाची आणि मोठी बातमी मराठा आरक्षणाबाबतची. 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू होणार आहे असं कळतंय. मराठा समाजाबरोबरच खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. सॉफ्टवेअर अखेर विकसित झालेलं आहे. शासकीय यंत्रणेमार्फत हे सर्वेक्षण केलं जाईल. गेल्या अनेक दिवसापासून खरं तर हे सॉफ्टवेअर तयार नसल्यामुळे प्रचंड गदारोळ माजला होता, त्याच्यावरून टीका सुद्धा सहन करावी लागली होती आणि अखेर हे सॉफ्टवेअर तयार झालेलं आहे. आता शासकीय यंत्रणेमार्फत हे सर्वेक्षण केलं जाईल. 23 जानेवारीपासून सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे असं कळतंय आणि मराठा समाजाबरोबरच खुल्या प्रवर्गाचं सुद्धा सर्वेक्षण केलं जाईल असं समजतंय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, अखेर सॉफ्टवेअर तयार झालंय असं म्हणायला हरकत नाही. सध्याच्या येणाऱ्या प्राथमिक माहितीनुसार काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत, कधीपासून ही प्रक्रिया सुरू होईल आणि कसं नियोजन असेल?
मोठी बातमी म्हणावी लागेल मराठा आरक्षणाच्या संदर्भानं, कारण स्पष्ट सांगण्यात आलं की 23 जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू केलं जाणार आहे. मराठा समाजाचं जे मागासलेपण तपासायचं आहे त्याच्यासाठीचं हे सर्वेक्षण असणार आहे. खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून कधीपर्यंत सॉफ्टवेअरचं काम पूर्ण होत आहे, सर्वेक्षण कधी सुरू होणार अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र आता जी अधिकृत माहिती मिळते त्यात 20 तारीख ते 22 तारीख या दरम्यानच्या काळात प्रशिक्षण जे आहे प्रगणक जे सर्वेक्षण करणार आहेत घरोघरी जाऊन त्यांचं पूर्ण होईल आणि त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 23 जानेवारीपासून प्रत्यक्ष जिल्हा परिषद असेल, त्यासोबतच महापालिका असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावर घरोघरी जाऊन जे सर्वेक्षण आहे ते या अधिकाऱ्यांकडून केलं जाईल आणि त्यानंतर जो अहवाल सादर होणार आहे तो शासनाला सबमिट केला जाईल, सुपूर्द केला जाईल.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.